आता एकदा क्लोज करा software. Okay, close with backup करायचा नेहमी क्लोज करताना. ओके करा, क्लोज करा पण. ओके, आता ओपन करा पुन्हा एकदा software. User ID password 11च आहे हा तुमचा. कंटिन्यू करा, डायरेक्ट टाईप करा 1, एंटर मारा, पासवर्ड पण 1, दोनदा एंटर मारा, सॉफ्टवेअर लॉग इन होईल.
काय काय आहे तो?
1, पासवर्ड पण 1, नंबर पण 1.
हा, वन. हा,
ओके, आता आयटम्सला या मॅडम. इथे आता कोणत्याही प्रोडक्टला डबल क्लिक करा एकदा. हा, कोणताही करा, डबल क्लिक ते होणार नाही, माऊसचा जर प्रॉब्लेम आहे.
डबल.
एंटर
नवीन आहे माऊस,
काय होय का, पण मध्ये मध्ये हा होणार नाही ते.
वापरू नाही, नवीन आहे ना माऊस. हो, तो खाली याच्यावर करू नका जरा, पुस्तक आहे खाली या माऊसच्या.
आता बुकलेट वगैरे टाका मॅडम, काय टाकू आता घ्या.
हा, उघडत टाक. आता बिल बुक घेता, आता बिल बुक घेता. तो खाली तुझ्या खाली नवीन घेतलंय, 8 दिवस झाले माऊस.
हो, मग दाखवून घ्या, मध्ये मध्ये चालणार ना, म्हणजे हे चालतं मध्ये वॉरंटी वगैरे असेल.
हो,
हे बघा, इथेच तुम्ही मॅडम डायरेक्ट तुमचा परचेस, सेल प्राइस आणि त्याच्या खालीच बघा, हो मिनिमम स्टॉक आणि मॅक्झिमम स्टॉक ऑप्शन आलाय बघा.
चांगलं. हा हा हा,
मिनिमम स्टॉक आणि मॅक्झिमम स्टॉक, इथे मिनिमम मध्ये टाकून ठेवायचे 5, मॅक्झिमम मध्ये 10.
ओके. हो, हा.
मग त्या ह्याच्याप्रमाणे तुमका मिनिमम हा बस.
नाही, आमका मॅक्झिमम तो विषय नाही, मिनिमम मध्ये संपा किल्लो कळा बरोबर.
मग ते मिनिमम काय किती हवे, 5 दिले.
मग तेव्हा समजा टाकल्यावर कळता दाखव
आता तुमका बिल मारताना रेशो मध्ये समजतला रिअल टाइम मध्ये, किंवा अजून एक ऑप्शन असा.
कसा. मी आता येऊन बघलं.
हा, हे बघा, स्टॉक रिपोर्टला गेलात ना, हे तुमची सगळ्या स्टॉकची रिपोर्टची लिस्ट येतली.
हा
त्याच्यात तुमका जे झिरो झालेले त्यांची पण लिस्ट सेपरेट काढूक गावता.
हा,
मग ती तुमका एका सिंगल क्लिक करू. आता नॉर्मल तुमचे बघा, येईल काय याचं सर्च मध्ये
हॅलो
सगळे ते हे करून टाकायचं.
इथे आलात ना, तर इथे बघा सर्चला यायचं, बाकीचे टिक मार्क काढून टाकायचा.
सर.
हा, अच्छा, ओके. आणि झिरो बॅलन्स
फक्त तुमका फक्त अवेलेबल बघूचा, आता अवेलेबल ठेवायचे, बाकीचे झिरो बॅलन्स ठेवायचा आणि
हा,
आणि सर्च.
ओके करा, सर्च करा की ज्यांचे झिरो झालेले आहेत तेच प्रोडक्ट तुमच्या समोर येतले फक्त.
ओके.
मग तुमका सेपरेट काय बघू शकता, हे सगळे झिरो वालेच असत.
हा,
मग ह्याच्यात तुमका कोणती बाबा ऑर्डर टाकूची तेच तुम्ही डायरेक्ट बघू शकता सिंगल क्लिक वर.
ओके. नाही नाही, कसं असतं माहिती आहे, एखादी पार्ट ना ठराविक आमका एक 8 तरी मिनिमम ठेवचेच लागतात.
हा हा, बरोबर
म्हणजे ते 20 आम्ही मागवतो, 8 इल्यार समजा पाहिजे, 0 जाऊन समजा उपयोग नाही.
बरोबर, समजा ना, बरोबर बरोबर.
हा, असं असं विषय.
तो पण तुमका एक ऑप्शन सांगतो, त्याच्यात पण आहे एक ऑप्शन त्याच्यामध्ये.
मिनिमम स्टॉक आलो तो आयटम मागवा. मिनिमम मारल्यामुळे हे सगळे संपत दिले, 8 8 रवली किंवा मिनिममच्या खाली गेलो, 8 रवले पण 4 रवली किंवा 6 रवली, मग ते मागवू असं.
बरोबर, चालेल. बरोबर. हे बघ, मिनिमम सेल प्राइस एक मिनिट.
एखादो पार्ट असतो वर्षा एक खपता आणि एखादा असता तो 2 दिवसात एक खपत असतो.
अच्छा, बरोबर,
2 दिवसात एक खपता, त्याचा स्टॉक जास्त ठेवतो लागतो.
आलं लक्षात.
त्याच्यामुळे मिनिमम आलो हजारो पार्ट होता आमच्याकडे नाही म्हटलं म्हणजे 1000 पार्टात.
हा, हे बघा इथे आहे हो, मिनिमम लेवल आणि एच ए. हे बघ इथे आहे, इथून तुम्ही सर्च करा. आता सपोज आपण एका प्रोडक्टला अपडेटच करूया. आता
तो आता ग्रोज पंप आहे ना, ते का करायला लागेल? 3 करा.
आता काय करा माहिती आहे मॅडम, तो नवीन ऍड करा. तो मग असं डिलीट झाला असणार, परत ऍड करा.
काय पंप दीड घेतो तुला.
हो हो, तुम्ही प्रोडक्ट पुन्हा अपलोड केले ना अपडेट, आता ऍड करा मॅडम. मग असं सांगा जरा सर तो
हा बघ, grease, GREASE, grease gun groze, GREASE, gun groze. Mostly ह्या शब्दाचे पहिला स्पेलिंग मोठा ठेवा. हा, GROZ, जी असत ना, OZ Z.
मगाशी होता, आता गेला.
कसं झालं स्पेलिंग मोठा
काय होता.
स्पेलिंग.
पहिला?
तर कॅप्स लॉक ऑफ झाला असणार, तो ऑन करा.
हा, GROAZ आहे, GROZ.
Capital हवा मग सगळा.
सगळा नाही, पहिला स्पेलिंग तरी कॅपिटल आहे.
हा हा, मग आता काय शिफ्ट दाबून टाका मॅडम
शिफ्ट दाबलं, हा, जी जी वर जाऊन शिफ्ट दाबलं असं मोठा मोठा होता. किती नंतर कर हे घे, 20 गन ग्रो डबल घे, डबल. आता डी डी आधी मोठी काढा. शिफ्ट दाबून डी दाब, पुढे डबल. हा, GOUBL, double piston, double piston, PISTON ON
तुमचं. हा, okay
हो,
N. हे काय कर, हा,
ओके, एंटर एंटर मारा मॅडम. टॅक्स सिलेक्ट करा, टॅक्स 18 तुमचा,
टॅक्स 18%.
एंटर. हा, इथे तुमचा 18 घ्या, एंटर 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 मारत या, डायरेक्ट परचेस प्राइस पर्यंत या. इथे HSN code टाका, सॉरी
डिसिजन कोड घ्या, 82055910. आता परचेस प्राइस ना,
परचेस.
838. Sale price 1200. MRP
असं सगळ्यांचं करावं लागेल.
1349.
होय,
13.
1349.
1349. आणि तिथे आता मिनिमम किती टाकून द्या सर याचा?
मिनिमम स्टॉक इथे दोन ठेवा, दोन.
दोन टाका मॅडम.
दोन वर आला समजतं ना.
हो, म्हणजे तुम्ही लिस्ट काढू शकता दोनच्या खाली किती गेले किंवा काय झालं ते. आता ह्याचे स्टॉक तीन करा मॅडम.
तीन कर, तीन म्हणजे जरा ते तीन कर. मिनिमम स्टॉक तीन कर.
हा, तीन करा. आणि स्टॉक किती असतो सध्या?
दोन म्हणजे आता समजलं.
दोन. ओपनिंग स्टॉक, ओपनिंग स्टॉक आहे ना, ओपनिंग स्टॉक क्वांटिटी तिथे दोन पीस टाका. दोन पीस आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि सेव्ह करा. ओके, हा प्रोडक्ट तुमचा ऍड झाला. क्लोज करा. ओके, नवीन हे ओके बटनला क्लिक करा. नवीन ऍड करायचे समजले ना? पुन्हा एकदा रिपीट केलं, डबल क्लिक करून तुम्ही एडिट पण करू शकता. सर्च करायचं असेल तर कसं सर्च करणार मॅडम?
इथं ना.
हा, आणि स्टार टाकायचा,
आणि पार्ट नंबर टाका,
कार्ड.
पार्ट नंबर टाका किंवा मधला काही अक्षर, दोन तीन अक्षर टाईप करायचे.
नाव टाका. हा,
सर्च करा बघू. आताचा प्रोडक्ट सर्च करा. गण टाकला तरी येणार.
काय?
गन गन
मधलं जे अक्षर तुम्हाला आठवतं ना शब्द, तो सर्च करायचा, स्टार टाकून ओके बटनला क्लिक करा फक्त. सिंगल क्लिक वर आले बघा.
ते आलं.
ओके मॅडम, तुम्ही ऍड केलं ते दिसतंय बघा, दोन क्वांटिटी त्याची दिसते.
हॅलो, हा बोला. हा,
आता क्लोज करून बाहेर या. तिथे स्टॉक रिपोर्टला आता तुम्हाला स्टॉक बघायचा आहे, स्टॉक किंवा सरांना रिऑर्डर साठी मिनिममच्या खाली सगळे आलेले आहेत ते बघायचे आहे, तर स्टॉक रिपोर्टला यायचे आणि स्टॉक रिपोर्टला क्लिक करा.
डाळ भात 100 रुपये घ्या. तुमची डाळ भात ना? हा, 100 रुपये घ्या पाण्याची बॉटल.
ओके, हो, तिथे बघा सर्च बटन आहे बघा मॅडम,
पहिलं म्हणजे सगळं काढू की डायरेक्ट सर्च?
डायरेक्ट सर्चला केला तरी चालेल. आणि तिथे शो ऑल आयटम आहेत ना, तिथे बघा क्रिटिकल लेवल आहे बघा, क्रिटिकल बॅलन्सिंग, ते का हे बघा शो ऑल आयटम आहे क्रिटिकल लेवल, त्याला क्लिक करा आणि तिथे मिनिमम ऑप्शन घ्या.
हा हा.
हा, आणि हे करा काय, सर्च करा. खाली बघा सर्च बटन आहे बघा खाली.
सर
हे क्लोज करू.
हा, त्याच्यात आता बाकीचे सगळे येणार. तुम्ही हे करा,
एकच येणार ना, आणि सिलेक्ट केलेलेच नाही.
त्याच्यात ते टिक मार्क निगेटिव्ह वाले पण न राहिले ना. आता एक मिनिट बघूया काय होतंय. एकच आला बघा, आला तेव्हा तिथे तुमचं सगळं परफेक्ट दिसणार त्याप्रमाणे.
हो, तोच आहे. बरोबर. काय काय ते दिसणार.
ओके, हो, मिनिमम वाले तुमका दिसतं याच्याप्रमाणे.
हो
ओके, क्लोज करा मॅडम.
ओके, आता सांगा सर पुढे. आता सेल बिल वर जाऊया का? मी दाखवलं नाही दाखवू ना?
हो. काय
सेल बिल दाखवलं आपण.
ते का दाखवलं आता?
हा, ते का दाखवलं?
माका काय दाखवलं तर ते
हो, ते दाखवलं लगेच.
माझ्या लक्षात राहावा तर
ओके, चला.
ते का दाखवला नाही समजला, हे व्हिडिओ बनवला तर हे करून घ्या तू.
हो, आता एक नाही तर दाखवतो लगेच, 2 मिनिटं लागतील.
माका ते दाखवा, दाखवण्याबद्दल काय ना.
ओके, या मॅडम, सेल बिल या. नवीन ऍड करण्यासाठी काय करणार? न्यू बटनला. ओके, एंटर एंटर मारत या.
खायचो डंपर काय जाता
एंटर. इथे कस्टमरचं नाव.
तुमचं गाडी
नवीन ऍड करायचं असेल तर काय करणार?
डंपर.
जंपर तो तुका टाटा खंयची हा?
सरांच्या नावाचं एक बिल मारा.
709.
700 नव्हतो तुका हे बाबी नाही.
आता सपोज. ओके, इथे कस्टमरचे डिटेल्स ऍड करायचे.
हा,
ओके, सरांचंच नाव वगैरे टाका.
एक काम कर, कुडा दुकान टाक, सेवच करून ठेवूया. काय आमचं त्या दुकानात आम्ही एकदम वाटेल
पुढं दुकाना.
तुला मोडके वाटत
हो, तिकडे पिंगुळी. हो ना, काय नाव ना?
गणेश नाही, 20 वर्ष झाली आता नाही.
हो. अच्छा, मग ते कोण असतात?
ते पोरगो असत.
अच्छा.
पहिला माझा त्याच्याकडे होता अभय शिरसाटच्या थंय, ते सावली हॉटेल होता काय, सावली हॉटेल तुझा माझ्यानंतर म्हणजे आधीपासून होता तेव्हा, तेव्हा शोरूम घातलेला ह्याचो
हा हा हा, ओके ओके ओके. हा, एंटर एंटर मारत आहे मॅडम. एंटर एंटर. इथे कस्टमर येणार. ओपनिंग बॅलन्स म्हणजे त्याचा जुन्या उधारी वगैरे असेल तर एंटर एंटर.
काय
इथे का बिलावर ऍड्रेस पाहिजे तो टाकायचा, कुडाळ टाका, कस्टमरचं नाव वगैरे.
तुझा पुढे टाका,
ओके, बस. आणि बाकी काय त्याचा जीएसटी नंबर वगैरे, मोबाईल नंबर पाहिजे असेल तर टाकायचा आणि सेव्ह बटनला क्लिक करा मॅडम.
आता काय गरज नाही.
बस, तो कस्टमरचं नाव तुमच्या लिस्टमध्ये ऍड होणार. ओके, ऍड झालं बघा, झालंय ना? बस, सिलेक्ट करायचं, एंटर एंटर मारत या. एंटर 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 मारा. तर इथे प्रोडक्टची लिस्ट आली बघा. तर इथे तुम्ही प्रोडक्ट सर्च करायचं आहे.
बरोबर. हा
इथे पण तसं तुम्हाला आता तुम्हाला असं गन सर्च करायचं आहे तर स्टार दाबून गन टाकायचं, तर तोच येतो. गन टाका फक्त, ऑटोमॅटिक तोच आले बघा. आणि इथे बघा, बाकीच्यांचं झिरो, एकाचा स्टॉक दिसतोय बघा, क्लोजिंग स्टॉक 2 पीस.
बरोबर.
एंटर मारा, टाका इथे क्वांटिटी किती विकाय, एक टाका सपोज. एंटर.
परत का दोन करून होत असला तर ऍड नंतर ऍड करू.
हो, नाही, बिल डिलीट केला की परत होतं ना.
हा, बिल डिलीट
आपण ते जसं डेमोसाठीच मारतो. हे क्वांटिटी, हे नेट रेट म्हणजे जीएसटी सहित तुमचं रेट टाकायचं का असं. एंटर एंटर मारत या.
एंटर रेट टाकलो आहे का तो येऊच नाही
हो, येईल होतो का बा? किती टाकला तो?
1200.
1200. हे चेंज करूच असात कोणाक 1250 किंवा 1150, तुमचं तुम्ही चेंज करू शकता.
हा, मग तू कसं करायचो?
होय, डायरेक्ट टाईप करायचो.
हा ओके, त्याच्यावर जाऊ.
हो, त्या बिलापुरतं चेंज होतो.
ओके ओके, बरोबर
1250 तुमचं का असं तो प्राइस लिस्ट तोच राहतो.
बरोबर.
ओके, हे आता करूचा 1180 करा मॅडम.
ओके, एंटर एंटर मारत आहे. किंवा कोणाला जर डिस्काउंट दाखवायचा तर डिस्काउंट पण दाखवू शकता.
डिस्काउंट वाली असा ना या
हो हो, एंटर मारा मॅडम.
डिस्काउंट दाखवा, 10% आमका डिस्काउंट असा करूचा.
हा, मग आता हे पर्सेंटच्या कॉलम मध्ये हे 10% टाकायचं. आता रेट आपण कमीच केलो, हा 10 टाकायचं फक्त बस. एंटर एंटर मारायचं. 10% प्रमाणे ऑटोमॅटिक 100 रुपये लेस केला त्यांनी.
होय ना, मग कारण माझा कंपनीचं चालू केलं ना, कंपनीला 10% डिस्काउंट आहे.
हो बरोबर, मग करू शकता, का प्रॉब्लेम नाही. एंटर एंटर मारत द्या बस. असे एका खाली एक, परत दुसरं प्रोडक्ट परत एंटर मारलं की परत लिस्ट येते. जो प्रोडक्ट ऍड करत जायचा टोटल बिल देताला तर 1080. बस सेव्ह बटनला क्लिक करा मॅडम, ओके करा.
परत कधी 4 येणार तर फेरी मारा.
येस, हो, कंपोजिशनला क्लिक करा, पहिलंच फॉर्मॅट आहे का, आणि प्रिव्ह्यू बटनला क्लिक करा. हे बघा असं बिल फॉर्मॅट येतो एकदम. ह्याच्यात तुमचं काय सध्या जीएसटी वगैरे काय दाखवत?
चालू चालतं, हे बरोबर आहे. जीएसटी नंबर हा कोणाला जाऊचा असला बिल
हो बरं, क्लोज करा मॅडम. आता मग पंप किती भरलेला? 2.
दोन
आता किती शिल्लक राव आहे?
एक राव.
1. समजला? आता स्टॉक काय बघताला, क्लोज करून एस्केप करून बाहेर या.
अरे नाही काय
स्टॉक रिपोर्ट मध्ये यायचं madam, stock report, stock report okay म्हणा.
आज किती वाजता येतं?
आज ना उद्या.
उद्या. काल एक काम होतं पण कॅन्सल झालं, तर माझी येऊची गरज नाही.
हो, म्हणूनच पाठवत नाही होते, मी पाठवत होते.
हो म्हणून तुझी मुली झाले पण नाही ना.
ऐकू ना.
हो असं काम तुम्ही पुढे सांगते तुला.
आता इथे सगळे आले बघा. तुम्हाला तो एकच गनचा प्रोडक्ट सिलेक्ट करायचा ना, तर सर्च मध्ये जायचं, सर्च बटनला क्लिक करा आणि ते आयटम नेम समोर ते जसं बघा तिथे टाईप करा, ते गन स्टार टाकून टाकायचं सेम, तर तो एकच प्रोडक्ट येणार. आणि सर्च बटनला क्लिक करा, ते बघा आले.
एक किलो पीस
20 हा.
ओके, क्लोजिंग स्टॉक बघा मॅडम तुमचा,
असा ना
कसा किलो, कसा 5 किलो?
हा तुमचा ओपनिंग सेल 1 झाला तुमचा आणि
5 किलो 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये,
हा.
तुमचा क्लोजिंग 1 राहील.
1000 रुपये, 900 आणि पांढरा 800.
ओके, क्लोज करा.
900 खायचा.
समजलं? आयटम ऍड करणे, आयटम अपडेट करणे, सेल बिल ऍड करणे, कस्टमर ऍड करणे. आता पुढचा ऑप्शन परचेस. परचेस पण सेम, सरांकडे जे बिल असतात ना ती फक्त असं त्याची माहिती भरायची, त्याच्यात तुमचा कस्टमरचे डिटेल, प्रोडक्ट सिलेक्ट करायचो, नवीन असतात ते ऍड करायचो आणि किती क्वांटिटी येईल परचेस ऍड करत जायचे मॅडम बस.
त्याच्यात मिनिमम वाले कुठे करूचे तेच ना आयटम मध्ये ना.
आयटम मध्ये आयटमला क्लिक करा, कोणत्याही प्रोडक्टला ओपन करा, डबल क्लिक किंवा एंटर मारा.
तो चालणार ना, एंटर मारा. ते बघा खाली मिनिमम दिसता बघ, मिनिमम स्टॉक परचेस टाकला त्याच्या खालचो कॉलम हे दाखवू आहे तुमका मिनिमम.
हा. सगळ्यांचे असे आता.
हो.
हा, मग ते तिकडे जाऊन मिनिमम हे करूचे. ते सर्चला होते ते सगळे ऑप्शन, म्हणजे टिक होते ते सगळे.
फक्त थंय अवेलेबल स्टॉक ठेवायचो आणि मिनिमम लेवल सिलेक्ट करायची किंवा बाकी टिक करायची गरज नाही. मिनिमम घेऊन ओके करा की मिनिमम वालेच येतील ऑटोमॅटिक.
जास्त करून सेल वरती आणि परचेस ती बिल आयल्यावरती सेल वरती.
हो. आणि सोप्या, मी तुमका बाकी व्हिडिओ वगैरे सगळे पाठवतोय, तुम्ही बघून बघून शिकू शकता.